त्या रस्त्यामध्ये आणि जे मुख्य रस्ता आहे त्याच्या मधामध्ये खिंड पडलेली आहे, म्हणजे मुरुम तो खाली गेलेला आहे आणि तिथं मोठी लट अशी खिंड आहे, म्हणजे गाड्या चालवताना नागरिकांना त्रास होत आहे. अनेक ॲटो वगैरे जे असतील, ॲटो असतील, मोटरसायकल असतील, काही असेल तर अनेक त्रास होत आहे. ॲटोवाल्यांनी सांगितलं की दोन तीन वेळेस आमचा ॲटो त्या ठिकाणी म्हणजे अपघात होत होता आणि प पलटी होत होता. तर ते खड्डे फार मोठे येतात, ते दिसतात आपल्याला इथून एवढेसे, पण गाड्या गिड्या जाताना अशा जोरात चालवावं लागतात. आणि छोटंसं काम आहे ते, एवढं काय मोठं काम नाही, त्याला मुरुम लागते आपला थोडासा, जास्त काय मुरुम त्या गोष्टीला लागत नाही. आणि ही गाडी थांबली आता बा, ही गाडी जाताना झपकन जाते अशी वर लगे, हे पाहून घ्या तुम्ही एकदा. आणि गाडीचं स्पीड जर इकून वाढवला आणि समोरून एखादी जर गाडी आली तर पुन्हा भानगडीचं काम आहे. ती मोटरसायकल पहा तुम्ही का कशी झाली, हे पहा गाडी आता ती मोटरसायकल तिथं जोरात बी हाणते ना, रेस चालू आहे ती गाडी पहा तुम्ही. अशी परिस्थिती आहे इथं. थोडंसं आता आपण त्या गोष्टीमध्ये नगरपालिकेला बोलू, कारण हा विषय नगरपालिकेचाच, शहरातला विषय आला की तो नगरपालिकेचा विषय येत आहे. आणि हे मुख्य मुख्य बाजारपेठ म्हणजे रहदारीचा रोड आहे हो. विद्यार्थी असतील, लहान लहान लेकरं असतील, काही जे काय असेल ते म्हणजे चोवीस तास या ठिकाणाहून रहदारी असते चालू. आणि असाच प्रकार बसस्टँडवर आहे, म्हणजे नवीन जे आपलं जुनं बसस्टँड आहे, शिवाजीनगरकडे जातो आपण, त्या शिवाजीनगरच्या तिथं जो रस्ता आहे त्या ठिकाणी बी असं झालेलं आहे. तर ती गाडी उतरताना पहा कशी होती, नाही मोठाल्या गाड्याचं धकून जाते पण लहान लहान गाड्याचा त्रास होते. अशी जोरात गाडी न्यावं लागतील, गचका बसते असा गचका. हे पहा स्कूटी जाताना इकून न्यातील म्हणून साहजिक आहे, इकून आहे थोडा थोडासा रस्ता, पण इथं मुरुम पाहिजे थोडासा असा मुरुम. आता ते मुरुम टाकल कोण, ती एक भानगड आहे का नाही का, तुम्ही आम्ही थोडे टाकणार ते मुरुम, ते तर आपल्याला नगरपालिकेचं म्हणावं लागेल. आता त्याचा विषय असा आहे की मी शिरपूरकर साहेब जे आहेत आपले विशाल भाऊ शिरपूरकर साहेब, यायला फोनवर बोललो मी दहा मिनिटाच्या अगोदर. ते मुरुमाचा आपल्याकडून मेळ लागणार नाही, पण कसं एखाद्या ठेकेदाराला किंवा कोणाला तरी बोलून पाहतो म्हणे, आणि झाली ॲडजस्टमेंट तर तुम्हाला फोन करतो म्हणे. म्हणलं बरं ठीक आहे. आता त्यांचं कुठं काम चालू आहे का नाही आपल्याला काय नेमकं माहीत नाही. आता ते फोन करणार आहे आज उद्या आपल्याला, जेव्हा त्या मुरुमाचा मेळ बसेल तेव्हा. पण तोपर्यंत तुम्ही जे मंडळी आपलं जे चॅनल पाहता, सहकार्य करता, तर त्या मंडळीने थोडेफार मेसेज टाका आणि नगरपालिकेला किंवा काही गोष्टीची विचारणा केली पाहिजे आपण. म्हणजे दुसऱ्या आता नगरसेवक आहेतच समजा, नगरसेवकाचा काही विषय नाही. आता नगरसेवकाचं कसं प्रभागामध्ये लक्ष ठेवायला लागले ते, पण हे ज्या शहरातल्या समस्या आहे छोट्या छोट्या, ते गंज लहान वाटतात आपल्याला. ते बा ऑटो हलते येताना, इकून तिकून येताना गाडी बरोबर येते, पण इकून जाताना गाडी अशी वरून जावं लागते झपकन लागेल.
त्याच्यामुळे ही समस्या लहान आहे, एवढी काही मोठी समस्या नाही आहे. आणि त्याला काही ठराव घ्यायचं काम नाही, निधी आणायचं काम नाही, त्याला कुठं असं काही हे करायचं काम नाही, कुठं प्रस्ताव पाठवायचं काम नाही या गोष्टीला की बा मुंबईला प्रस्ताव पाठवला आणि दिल्लीला पाठवला आणि मंजूर होऊन येणार आहे. साधा एक ट्राली मुरुम पाहिजेत, म्हणजे अर्धी ट्राली इथं टाकायचा आणि अर्धी ट्राली आपल्या बस स्टँडच्या तिथं शिवाजीनगरकडे रोड जातो तो. आता तिथं विषय असा झाला, जे बाळू शिंगणात येत आपले नगरसेवक, म्हणजे त्यांच्या पत्नी, धर्मपत्नी नगरसेवक झाल्या त्यांच्या, त्यांनी एक आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं की माऊली शिवाजीनगरकडे जातं हे रोड आणि इथं असे खड्डे येतं, गाड्या दोन तीन वेळ पडले आमच्या इथं, जोरात जावं लागतं, तर एकदा तिथं काहीतरी बातमी दाखवा. आता विषय असा निर्माण होतोय की बा नगरसेवक जर आपल्याला सांगते, मग नगरसेवकांना हाच विषय जर बांधकाममध्ये समजा इथं आपल्या तुमच्या नगरपालिकेला सांगितला की बाबा एखादा ट्रॅक्टर घे मुरमाचं आणि त्या दोन तीन ठिकाणी टाकून दे बरं ते एकदा, ते लोक ऐकतील असं वाटतंय मला, कारण नगरसेवकाचा अधिकार आपल्यापेक्षा जास्त आहे जरा. आपलं ऐकतील नाही ऐकतील काय सांगावं द्यायचं, पण नगरसेवक झाले, अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष झाले, तुमचे बांधकाम सभापती सुरेश तात्या झाले किंवा इतर सभापती जे असतील ते, त्यांचा अधिकार आपल्यापेक्षा जास्त आहे, त्या लोकांचे जास्त ऐकतील ते, आपल्याला कसं काय ऐकणार आहे जास्त. तर हा दिसतोय विषय लहान तुम्हाला, पण हा लहान विषय नाही. हे बा गाडी कशी येते आता, आता पहा तुम्ही तिथून, हा हे पहा वाकून लहान आहे ते, जास्त काही असा विषय नाही ते मोठा असा, पण ते नागरिकांसाठी त्रासदायक विषय आहे तो. त्या मोठाल्या गाड्या धकून जातात टायर मोठे असल्यामुळं, पण लहान लहान जर स्कूट्या वगैरे गेल्या तर झपकन तिथून अशी गाडी अशी वर जाते, गचका बसते असा. आता आपण असेच विषय त्या मल्टीजवळचे दाखवले होते, मल्टीजवळचा उशिरा का होईना पण ते मार्गी लावले आपण, ते चांगला मोठा विषय होता. दोन चार ते टिप्पर लागले तिथं, जेसीबी लागले, पण इथं काय जेसीबी आणि टिप्परचं काम नाही इथं. इथं जर तुम्ही थोडंसं बोलले त्या कोणाला तरी विशाल भाऊ शिरपूरकर बांधकाममध्ये समजा तेच येतं, तर त्या जर दोन शब्द कोणीतरी बोललं किंवा तिथं एक अर्धी ट्राली मी बोललो दहा मिनिटाच्या अगोदर हो म्हणले ते, आता तरी पण आपलं दाखवणं काम आहे ना, नाही केलं त्यानंतर मग आपल्या बातमीच्या माध्यमातून की आपण मागणी केली होती बा असं सांगता येते ना आपल्याला, तर मग ते करतील असे म्हणले ते. आता पण तुम्ही चांगले चांगले मंडळी जर दोन तीन फोन केले, तुमचे विशाल भाऊचा नंबर सगळ्याजवळ आहे, जे शे शिरपूरकर साहेबाचा सगळ्याच्या ओळखीचे आहेत ते, आणि ते चांगले माणसं आहेत, तसं काही विषय नाही त्याचा, चांगल्याबरोबर काम करतात ते, पहिल्यापासून पाहतो ना आपण, त्यांची काही अडचण नाही काही. पण काही गोष्टी जर त्याच्या हाती नसल्यास मग मुख्याधिकारी साहेबाला विचारावं लागतं आहे का नाही. आता मुख्याधिकारी साहेबाचं मग ते विचारणं, पाहणं, करणं या गोष्टीला थोडा वेळ लागतोय. पण एक ट्राली मुरुम पाहिजे थोडाफार, आणि मुरुमपेक्षा कसं ती चोरी जर असली चोरी, राम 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 राम, ते खड्डा दाखवा लागलो ते, ते चेर, हा चेर दाखवा लागलो
घेऊ खड्डा का? हा हा नाही दाखवून द्या.
हा.
तर थोडीशी चुरीन किंवा एखादा जर मेळ लागला तुमच्या मंडळीकून तर पहा थोडंसं, तेवढंच लोकांना त्रास थोडाफार हे होऊन जाईल हो. आणि बसस्टँडजवळ जे शिवाजीनगरकडे रस्ता जातोय त्या ठिकाणी सुद्धा असंच आपल्याला म्हणजे नागरिकांना त्रास आहे. अशी चीर पडलेली आहे तिथं, म्हणजे रोड झाला वरी एक रोड आणि एक रोड झाला खाली. आता त्या रोड तर मेहकर शहरात तर खाली वरी झालं या जिकडं तिकडं, ते काय विषयच नाही तो काही, ते जास्त खोलात गेलं मग ते जाऊ द्या ते विषय तो. त्याच्यामुळं रोड कुठं नाल्या कुठं ते काय ताळाला मिळत नाही तो काही. ते आता पावसाळा सुरू झाल्यावर समजेल लोकांना जरा पावसाळा चालू होत्या आणि पाणी असं रोडनं घरात घुसू द्या, नाल्यान पाणी जात नाही ते. नाल्यान पाणी गेलं तर केवढ्याची शर्यत ना आपली. नाल्या जिथं जिथं नवीन रोड झाले तिथं एखाद्या ठिकाणी जर नाल्यान पाणी गेलं तर गेलं, नाही तर नाल्यान रोडनंच पाणी चालणार, ते रोडनं नाल्या बनणारे शो ते नाल तो दुसरा विषय आहे, त्याच्याशी काही घेणं नाही आपल्याला. जेव्हा वेळ येईल पावसाळ्यात तेव्हा पाहू आपण ते. तुमच्या आशीर्वादानं जर जिवंत राहिलो पावसाळ्यापर्यंत तर ते बी देऊ दाखवून आपण, काय अडचण नाही. ती गाडी अटकली पहा तिथं आहे ते पहा, अटकली म्हणजे एकदम स्पीड घेता येत नाही तिला, अटकत नाही गाडी, गिअर टाकले की निघते गाडी, पण एकदम काही स्पीड घेता येत नाही त्या गाडीला. ते आणि रहदारीचा रस्ता आहे. आता किती वेळ झाला आपल्याला, पंधरा मिनटं झाली असते. किती वाहनं चालू होते पाहिलं तुम्ही आता इथं. आणि रविवार असल्या तर हे पाहिजे चालतात आता कशी उडती गाडी तिथून पहा, गप कर लागेल. कोणी कोण आणा त्या बिचाऱ्याला समजत नाही, इकून हाना का इकून हाना. ते बा ऑटो कसा आदळ आहे. आणि बरं साधा विषय आहे बरं, एक मुरमात जर ट्राली आली तर अर्धी ट्राली इथं टाकायची आणि अर्धी ट्राली त्या शिवाजीनगरकडे रोड जाते आपल्या बस स्टँड जवळ. अरे मुजीब भाई आले आता. हा हे आता नगरसेवक आले, योगायोगान आले आता हे. आता याच्याकडून काम होतंय का पाहू आपण, जमलं तर. ये जो दिख रहा है तुमको ये, हाँ वो गचके में मुरुम डालने का थोड़ा सा, आधी ट्राली मुरुम डालने का उस पर.
ये गचका, हाँ इसका
तुम विशाल शिरपुरकर साहब को फोन करते क्या, लाइव चालू है अपना, अभी यहाँ से फोन करो तुम.
हाँ
नहीं है?
अभी सिर्फ अभी छः से सात दिन के अंदर हो जाने वाला है। गट्टू के साथ डाल रहे गट्टू,
नहीं ना आप वो अभी देखो तुम बहुत गिरे, ऑटो वाले गिरे वहाँ पे.
मैं क्या बोल रहा हूँ, पाँच दिन का गट्टू डाल रहे, पूरा पहले नीचे हो रहा है इसका.
गट्टू डाल रहे क्या?
हाँ गट्टू डाल रहे, थोड़ा इतना खची गया था, गट्टू डाल रहे थोड़ा. एक ये और एक वहाँ का,
कब हो जाएगा वो?
ये बोलते तीन से चार दिन के अंदर हो जाएगा.
नक्की तुम्हारा लाइव चालू है बरा, लोग लोग सुन रहे हो?
लाइव ही चलो करके तो बोल रहा हाँ हो जाएगा, तीन चार दिन के अंदर हो जाएंगे.
हाँ ठीक है, कोई बात नहीं, धन्यवाद तुम्हारा.
हाँ।
मुजीब भाई कुरेशी होते नगरसेवक, त्यांनी सांगलं की तीन चार दिवसातच या ठिकाणी गट्टू बसतील. हा मग अतिशय चांगली गोष्ट आहे, गट्टू बसले तर मग घडी घडी कसं मुरुम खाली जायचं काम नाही, वरी जायचं काम नाही. आता इथं गट्टू बसायला लागले, पण त्या शिवाजी नगरचं कसं मग, शिवाजीनगरची भानगड राहिली ना आपल्या त्या ठिकाणी बस स्टँडवर असंच आहे थोडंसं. आता ते थोडंसं आहे, ते काही जास्त नाही तिथं. आणि इथं आता मुजीब भाईनं सांगल्यामुळं आपल्याला काही जास्त बोलायचं काम नाही आता थोडंफार, आहे का नाही? कारण त्यांनी सांगलं की दोन तीन दिवसात गट्टू बसणार आहे इथं. समस्या छोटी आहे ही, एवढी मोठी काही समस्या नाही, समस्या अतिशय लहान आहे, पण ती नागरिकांच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे ती. हे तुमच्या आमच्यासारखे किंवा नगरपालिका किंवा बाकीचे काही लोक असतील त्यांना वाटते जाऊ द्या तो चिल्लर विषय, एवढा काही मोठा विषय नाही आहे तो, पण तो जनतेसाठी आणि वाहनधारकासाठी फार मोठा विषय आहे तो.
त्याच्यामुळं थोडंफार या विषयाकडे आता मुजीबभाई कुरेशी यांनी सांगलं की बा दोन तीन दिवसामध्ये गट्टू बसवण्याचा प्रयत्न करणार आहेत ते. मग कसं राम राम कसं चांगली गोष्ट आहे, मग गट्टू बसले तर लय चांगलं होईल, मग त्याला काही इलाज नाही समजा आता. पण ते मुरमाचं झालं असतं तर बरं झालं, पण जाऊ द्या दोन तीन दिवस आता एवढे दिवस पाहिले लोक आहे ना, दोन तीन दिवस पुन्हा डबल पाहू. त्याच्यामुळं कसं आहे आता जास्त बी हे करण्यात काही फायदा नाही, त्याचं बी ऐकलं पाहिजे थोडाफार जरा. नगरसेवक झाले, नगरपालिकेवाले झाले, पण विशाल भाऊ शिरपूरकर साहेब मुरुम टाकू शकतात शंभर टक्के. जर त्यांनी एखादा जर फोन केला त्यांनी, मी बोललो होतो त्याला मग अशी, ते म्हणले माऊली थांबा म्हणे, कोणाला तरी फोन लावतो म्हणे मी, काहीतरी व्यवस्था देतो करून. पण आता यामध्ये मुजीबभाई कुरेशी यांनी सांगितलं की बा गट्टू टाकणार आहेत तिथं. हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा म्हणजे अशोक वाटिका त्याच्या बाजूचा विषय आहे हा. पोलीस स्टेशन म्हणजे गवळीपुरा, भारती ज्ञानपीठ, दिवाणी कोर्ट इकडे जो रस्ता जाते ते मुरुम खाली आल्यामुळं रोडवरी झाल्यामुळं तिथं वाहनं चालवताना त्रास होतोय, त्याच्यामुळं आपली बातमी दाखवू लागलो आपण. पण तेवढ्यात मुजीबभाई आले, मुजीबभाईंनी सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये तिथं गट्टू शंभर टक्के बसून जातील. आणि चांगली गोष्ट आहे जर बसायला लागले तर नागरिकांसाठी, आणि नाही बसले तर दोन तीन दिवसांनी पुन्हा दाखवून देऊ आपण, आहे का नाही. आता तुम्ही चॅनल पाहिलं वगैरे थोडेफार मॅसेज टाकत चला, मॅसेज फारच कमी येतात त्याच्यामुळं जरा थोडी खंत वाटते. दोन चार दोन चार मॅसेज माणसानं थोडेफार ते टाकले पाहिजेत. आणि कसं मॅसेज मग उलटे सुलटे येतात, तुम्ही तर वाचताच ते आता, आता त्याला उत्तर देणं बरोबर नाही, उलटे सुलटे प्रत्येक अधिकारी मॅसेज टाकायचा, बोलायचा, मॅसेज टाकायचा, आपली समस्या मांडायचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही येतो. ठीक आहे मंडळी, मग आता गट्टू बसणार आहे तिथं दोन तीन दिवसामध्ये. आणि ओ विनोद भाई, अरे क्या है, हे लाईव्ह चालू है अपना, वो खड्डा है वो ऐसा हो रहा ना वो, हाँ लाईव्ह चालू है ना.
पाचशे लो ऐसा कितने होना
नहीं नहीं दिखा, झूम करा ना झूम. हे बा अशा गाड्या आणावं लागतात तिथून.
ये लाया पत्रकार को पकड़ ले, पत्रकार आता ना खाली जीव ले, जीव घेना घरचा.
हे बा हे बा अशा गाड्या आणावं लागतात तिथून, थांबावं लागते, गचका बसतंय. हे बा मॅसेज लय कमी येतात बा आपल्या याच्यावर, काय समजत नाही का. प्रेक्षक मंडळी आपल्याला जेवण ठेवतो एक दिवस, चहा पाणी जेवण घेऊन ठेवून मग जरा मॅसेज येतील थोडेफार जास्त. आहे सतरा तारखेला वाढदिवस आहे जे आपला, पाहू आता काय होतंय तर. ठीक आहे मंडळी, मग हे मार्गी लागणारे काम गट्टू बसणारे दोन तीन दिवसामध्ये. मुजीबभाई कुरेशी काँग्रेसचे नगरसेवक यांनी सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये शंभर टक्के गट्टू या ठिकाणी बसणार, आणि जर दोन तीन दिवसात गट्टू नाही बसले तर चौथ्या पाचव्या दिवशी आपली बातमी आहेच. ठीक आहे, जय महाराष्ट्र.